शिरापूर येथे मतदार जनजागृतीचा कार्यक्रम संपन्न. शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे सावळेश्वरचे मंडळ अधिकारी दळवी व शिरापूरचे तलाठी यांनी गावातील मतदारांमध्ये जनजागृती केली. यावेळी मतदारांना मतदारांची टक्केवारी वाढवण्यासाठी मंडळ अधिकारी आणि तलाट्यांनी सविस्तर माहिती दिली. मतदाराची टक्केवारी शंभर टक्के व्हावी असे आवाहन त्यांनी मतदारांना यावेळी मार्गदर्शन करताना केले.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.